स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणे बालभारतीतील जुन्या धड्यामधील हा एक धडा, गणू आणि माकडे. गणू आणि माकडे. चला तर सुरुवात करू. पण त्याच्या अगोदर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. गणू शेतावरून एकटाच घरी निघाला होता. वाट वाकडी तिकडी होती. वाटेवर एक मोठे झाड होते. झाडावर खूप माकडे होती. ती माकडे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना त्रास द्यायची. गणू दिसताच माकडे मोठमोठ्याने आवाज करू लागली. उंच उड्या मारू लागली. हुपहुप आवाज करत खाली आली. गणूला पहिल्यांदा मजा वाटली, पण माकडे खाली उतरून त्याच्या अंगावर धावून येऊ लागली तेव्हा गणू घाबरला आणि पळत सुटला. गणू पुढे आणि माकडे मागे. गणू घामाघूम झाला. जवळच एक देऊळ होते. गणू त्यात लपून बसला व खिडकीतून माकडांना पाहू लागला. इतक्यात एक माणूस त्याच वाटेने येत दिसला. तो माणूस दिसताच माकडे उंच उड्या मारू लागली, नाचू लागली, मोठमोठ्याने आवाज करू लागली. त्या माणसाच्या अंगावर धावून जाऊ लागली. पण तो माणूस घाबरला नाही. त्याने हातातली काठी गरगर फिरवली तशी माकडे घाबरली, दूर पळाली. गुपचूप झाडावर जाऊन बसली. गणू देवळात बसून हे सर्व बघत होता. गणूने मनात जाणले, आपण माकडांना भीत होतो म्हणून ती भीती दाखवत होती. गणूने ठरवले, आता आपण घाबरायचे नाही. तो देवळातून बाहेर पडला. त्याने हातात काठी घेतली आणि चालू लागला. गणू दिसताच माकडे पुन्हा रस्त्यावर आली. ती आता काय करणार हे गणूने हेरले. माकडे जशी त्याच्या रोखाने आली तशी गणूने हातातली काठी हवेत उंचावली, गरगर फिरवली. त्याची ती धिटाई पाहून माकडे परत फिरली. मित्रांनो, हा धडा आवडला असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा.